महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य आनंद दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन. आदरणीय प्रसाद लाड साहेब, माझी लाडकी काकी मंदा काकी व इतर उपस्थित सर्व मान्यवर, आमचे मित्र नामदेव भगतराव साहेब, सर्वांना जय महाराष्ट्र. आज वर्किंग डे असून एवढ्या मोठ्या संख्येने काकीला आशीर्वाद देण्यासाठी सर्व मंडळी इथे जमा आहे, हे बघून खूप आनंद आणि समाधान वाटते. ह्याच्यावरच काकीचा विजय किती टक्के निश्चित आहे हे आपल्याला सांगून येते. एवढी जनशक्ती आणि एवढी लोक कोणत्याही सभेला अशी एका मेसेजवर उपस्थित राहत नाहीत, पण हे काकीवरचं प्रेम आहे जी सर्व लोक उपस्थित झालेली आहेत. आज नवी मुंबईमध्ये तिथले स्थानिक भूमिपुत्र तसेच जे बाहेरून आमच्यासारखे इकडे येऊन लहानपणापासून राहिलेले इतर कॉलनीमधली लोक, ह्या लोकांना मंदा काकींचा आशीर्वाद कसा भेटलेला आहे हे थोडं सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आम्ही 1987ला सिडकोची घरं घेतली होती. आमची घरं सेक्टर 9 वाशीला JN 1 JN 2 ही घेतल्या घेतल्या गळायला लागली व तिकडे काकी तुमच्या माहितीसाठी सांगतो, 1991ला ती धोकादायक झाली. धोकादायक झाली व तिकडनं जबरदस्तीनं आम्हा लोकांना त्या घरातनं काढण्यात आलं 1995ला आणि इकडे जुईनगरला आणून ठेवलं. पण 95 पासून ते 2000 पर्यंत, 2003 पर्यंत, 2005 पर्यंत आमची लोक ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहिली आणि तिकडनं दर वेळेला येऊन नाईक फॅमिली आम्हाला सांगत होती, ह्या वेळेला आम्ही तुमचा FSI आणणार, आम्ही तुमच्या घरी फ्युचरला मतं मागायला लिफ्टमधून येणार. पण आम्हाला 20 वर्ष फसवलं गेलेलं आहे. शेवटी मंदा काकी आमदार व्हायला लागल्या, त्याच्यानंतर आमचा तो GR निघाला आणि GR कोणी काढला? फडणवीस साहेबांनी. मी वाट बघत होतो, आमची 2 पिढ्या त्या घराघरांमध्ये सडल्या. आमच्या इथं लहान मुलांचे तरुण झाले, तरुणाच्या लग्नाचं वय झालं, कोण लग्न होईना तिकडे. आणि एक दिवशी पृथ्वीराज चव्हाण साहेब इथे आले, मला आठवते, आणि आम्हाला सांगण्यात आलं की तुमचा GR आम्ही काढलेला आहे. वाशी स्टेशनला सभा झाली होती, काकी त्यावेळेला दुसऱ्यांदा निवडून आल्या होत्या.
आम्ही वाट बघत होतो GR आता येईल आता येईल, पण GR काय आला नाही. आणि आमच्या लोकांचं गुडलक, आमच्या लोकांना देव पावला. अचानक फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले. फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले आणि आता आम्ही विचार केला, आता ह्यांना परत नव्याने समजवायला पडणार आमच्या मागण्या काय होत्या. एक दिवशी एकच महिना झालेला, एक महिन्यानंतर अचानक फोन आला, तुमचा 2.5 पैशाचा GR झाला. आम्हाला खरंच वाटेल असं कसं निघालं, कोण भेटायला गेलं नाही, कोणी कोणाला बोलवलं नाही. मी मंदा काकीला विचारलं, काकी कोणी काढला GR? तर काकीने खुशखबर दिली, किशोर मी गेले होते तिकडे आणि तुमच्यावर लढा बघून आज ती आमचा पहिला GR 2.5 पैशाचा काकीने काढला. आमच्या इकडे 2.5 पैशाचा GR निघाला. फडणवीस साहेब फर्स्ट टाइम मुख्यमंत्री झाले. आम्हाला एवढी स्पीड बघायला भेटली नव्हती. आम्ही बघितलं एका महिन्यात GR काढला, कोणाला बिल्डरला कोणी भेटायला बोलवलं नाही, मंदाताईंनी कोणाला भेटायला बोलवलं नाही, कोण कोणाशी काय लेनदेन नाही, फक्त लोकांसाठी काम करून त्या बाजूला झाल्या. आता GR आला, आम्ही आमच्या प्रोसेस चालू केल्या. मी मंदा काकीला परत भेटलो, बोललो काकी 2.5 पैसा कमी पडतोय, आमच्या इथली डेन्सिटी खूप जास्ती आहे. काकी बोलली थांब आपण जाऊ, आपण प्रयत्न करू. त्याच्यानंतर त्याच वेळेला जे भूमिपुत्रांनी गरजेपोटी बांधलेली घरं होती, त्यावेळेला मी बघितलं तो भूमिपुत्र तिथे बसलाय नामदेव भगत, तो पण एक तडपडत होता. त्यांना पण तसं वाटत होतं भूमिपुत्रांचं घर झालं पाहिजे. मंदा काकीला वाटत होतं भूमिपुत्रांचं घर झालं पाहिजे, पण नाईक फॅमिलीला कधी वाटत होतं भूमिपुत्रांचं घर झालं पाहिजे. तिथे फक्त राजकारण राजकारण आणि राजकारण चाललं होतं. जसं आम्हाला फसवलं तसं तुम्हाला देखील फसवत होतं. आता एवढे जर पुळका होता, एवढं प्रेम होतं आणि ॲब्सोल्यूट पॉवर होती घरी, आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर, मंत्रिपद सर्व त्यांच्या घरी, पण एकाही भूमिपुत्राचं काम किंवा एकाही भूमिपुत्राला मोठं करण्याचं काम कधी या लोकांनी केलेलं नाही आहे. मी आज 4 वेळा इलेक्शन लढलो, मी प्रत्येक वेळेला फक्त त्यांची आश्वासनं बघितली आणि मंदाताई दिवस रात्र दिवस रात्र त्या लोकांसाठी झटतात आहे. आज इकडे अजून आमच्या लोकांचं गुडलक होतं, आमचा शिवसैनिक मुख्यमंत्री झाला, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. झाल्या झाल्या तर ताईने 2.5 पैसा GR आणलेला. शिंदे साहेबांना मी सांगितलं होतं, साहेब हे आपल्याला परवडत नाही. शिंदे साहेबांनी तो पैसा 4 केला. आज ह्या तारखेला नवी मुंबईमध्ये भूमिपुत्रांचा GR निघालेला आहे, FSSA GR निघालेला आहे. काकीनी ते जे फ्री होल्डचं होतं काकीनी ते करून आणलेलं. आता त्याचं श्रेय कोणती दुसरी लोक घ्यायला बघतात आहे, पण हा सर्व स्टार्ट जे केलं होतं हे मंदा काकीनी केलं होतं. आता परत एकदा महायुतीचं शासन आलं तर आपल्याला सर्व डायरेक्ट लाभ हा आपल्या लोकांना होणार आहे आणि तो मंदा काकी थ्रूच होणार आहे. आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची आहे, 20 वर्षात नाईक फॅमिलीने नवी मुंबईसाठी काय केलं आहे कोणीतरी बोलून दाखवा, मी मानेन. बाकी परत एक गोष्ट अजून सांगायची आहे, काय मंदा काकी आजपर्यंत कोणत्या बिल्डरला, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला, कोणत्या उद्योजकांना टक्केवारीसाठी, भागीदारीसाठी कधी फोन करत नाही. ते त्यांच्या गोरगरिबांच्या काम दिवस रात्र करत असतात. त्यांच्याकडे बघा, आज नवी मुंबईमध्ये जे दहशतीचं वातावरण आहे, काय बाबा एक विशिष्ट हे लोक निवडून आले तर किती त्रास देणार आहेत, कसं वागवतात, एक भीतीदायक करंट सुटलेला आहे नवी मुंबईमध्ये. सर्वजण एकच बोलतात, अपने को मंदा काकी ही चाहिए, मंदा ताई ही चाहिए, इस औरत ने कभी किसी को तकलीफ नहीं दी. आणि सर्व एवढे आनंदात आहेत आणि आम्हाला दिवाळी आजच साजरी करायची आहे परत काकीला 23 तारखेला निवडून आणून. अजून एक गोष्ट सांगू इच्छितो, आज एकनाथ शिंदे साहेब दिवस रात्र काम करतात आहे, मशिनीसारखं काम करतात आहे सर्वांसाठी. कोणी गेला शिवसैनिक कोणत्या पक्षाचा गेला, त्या दिवशी नंतर घरत साहेब आले होते, स्टेजवरती साहेबांनी तुमच्यासाठी काम केलं, बघितलं ना. शिंदे साहेब दिवस रात्र शिवसैनिकांना लक्षात ठेवा, आपल्यासाठी काम करतोय. जर हा माणूस आपल्यासाठी काम करतोय, आज आपल्याला त्यांच्यासाठी काम करायची गरज आहे. शिवसैनिकांना परत आवाहन करतो, कोणीही बंडखोराच्या नादी लागू नका. शिंदे साहेबांना ते आवडणार नाही. शिंदे साहेबांची मान उंचवली पाहिजे. सर्वांनी मंदा काकीला मतदान करायचं आहे, मंदा काकीला निवडून आणायचं आहे आणि त्याच्यामध्येच काकीचा खरा मान आहे, आपल्या शिंदे साहेबांचा मान आहे. कारण मंदाताईसाठी तिकीट आम्ही लोकांनी भांडायला गेलो होतो, साहेब आम्ही संदीप नाईकचं काम करणार नाही, मंदा काकीला तिकीट द्या, स्पष्ट सांगितलेलं आम्ही. तेव्हा सर्वांना मी विनंती करतो, सर्व शिवसैनिकांना सांगतो, सर्वांनी मतदान मंदा काकीलाच करायचं आहे, मंदा काकीचंच काम करायचं आहे. झालं गेलं विसरून जा. आता सभेनंतर शिंदे साहेब आपल्याला एकांतामध्ये सर्वांना भेटणार आहेत. शिंदे साहेब एवढेच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.